पाहिलेत मित्रांनो, हा पोपट छानपैकी पेरू खातोय. त्याला कोणी हाकलणार नाही, त्याचं फळ दुसरं कोणी खाणार नाही. याच्यासाठी तर भूमिपुत्र वाघ म्हणत असतात, एक झाड दारी लावा, एक झाड दान करा आणि कुठेच जागा नसेल तर एक झाड स्मशानभूमीत लावा. आलेल्या आलेल्या लोकांना विश्रांती घेता येईल. मृत्यूचं ठिकाणसुद्धा खूप छान आणि सजलेलं पाहिजे. आमच्या उमरग्यातलं सुद्धा खूप स्मशानभूमी सुंदर आहे. आत्ता मरायला सुद्धा आनंद वाटतो, एवढी छान आहे. खरं तर जगणं हे फक्त स्वार्थाचं नसायला पाहिजे. परोपकार, दया, माया, शांती, सौदार्य यातून तर असे प्राणी पक्षी जवळ येतात. त्यांना सुद्धा मन असते हो. त्याच्या भावनेची कदर करत गेलो की हे विश्व तुमचं होऊन जातं. मग पहा बरं, जर ह्या दारामध्ये, आमच्या दारामध्ये जर झाडच नसतं तर पोपट आला असता का? तिने यथेच्छ सहभोजन केलं असतं का? नक्की नाही ना? चला तर मग आता खूप त्रास न करता गपचूप निघून जातो मी. त्याला यथेच्छ सहभोजन करू द्यात. नमस्कार. भूमिपुत्र वाघ, सावली निवास, उमरगा, जिल्हा धाराशिव.